तर ऑपरेशन सिंदूरमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या भारतीय वायुसेनेचे प्रमुख एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंग यांनी आज खळबळजनक विधान करून भारतीय वायुसेनेच्या युद्ध सज्जतेविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. भारतीय वायुसेनेसाठी सरकारच्या वतीनं भारतीय बनावटीची युद्धविमानांच्या ऑर्डर्स दिल्या जातात, पण एकाही व्यवहाराची वेळेत पूर्तता होत नाही. अत्याधुनिक शस्त्र यंत्रणा विमानात उपलब्ध करून देण्याच्या नादात एकही कंत्राट वेळेवर पूर्ण होत नाही, असं विधान एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंग यांनी केलं. वायुसेना प्रमुख पदाचा भार स्वीकारल्यानंतर अमरप्रीत सिंग यांनी याआधीही अशाच आशयाचं विधान केलंय. त्यामुळे विधान नवं नसलं तरी ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर हे विधान आल्यानं पुन्हा एकदा रक्षा सामुग्री खरेदीविषयीची उदासीनता अधोरेखित झालेली आहे.
Timelines is a big issue. That is where that vachan part comes in. So once a timeline is given, not a single project that I can think of has been completed on time. So this is something where we have to look at. Why should we promise something which cannot be achieved? While signing the contract itself, some of the times we are sure that it is not going to come up. But we just sign the contract. कि उसके बाद देखेंगे क्या करना है. Obviously, then the process gets vitiated.
दरम्यान आपण बघतोय की ऑपरेशन सिंदूरमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावलेली होती भारतीय वायुसेनेचे प्रमुख एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंग आणि त्यांचंच विधान आता आपण ऐकलेलं आहे. खळबळजनक विधान आहे, कारण भारतीय वायुसेनेच्या युद्ध सज्जतेविषयीच थेट प्रश्न उपस्थित केले जात आहेत. भारतीय वायुसेनेसाठी सरकारच्या वतीनं भारतीय बनावटीच्या युद्धविमानांच्या ऑर्डर्स दिल्या जातात, पण एकाही व्यवहाराची वेळेत पूर्तता होत नाही, असं त्यांनी म्हटलेलं आहे. सोबतच अत्याधुनिक शस्त्र यंत्रणा विमानात उपलब्ध करून देण्याच्या नादात एकही कंत्राट वेळेवर पूर्ण होत नाही, असं देखील विधान एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंग यांनी केलेलं आहे.